दुसऱ्या फेरीमध्ये पोहोचलेले आहेत. डॉक्टर गणेश गुंजाळ आता गोलंदाजीसाठी आलेले आहेत. स्ट्राईकवर आहे यश क्षीरसागर, खेळतो 19 चेंडूत 42 धावसंख्येवर आणि त्याचप्रमाणे नौशाद शेख 28 चेंडूत 80 धावसंख्येवर. दोन्ही खेळाडू महाराष्ट्र रणजी संघाचे खेळाडू. नौशाद शेख बद्दल बोलायचं झालं तर एक अनुभव असा हा खेळाडू महाराष्ट्र रणजी संघाचा माजी कर्णधार आहे. मागच्या वर्षी महाराष्ट्राचा कर्णधार म्हणून त्यांनी काम पाहिलंय. तो या ठिकाणी फलंदाजी करतोय. या ठिकाणी यश क्षीरसागर आहे स्ट्राईकला, तो देखील करंट रणजी ट्रॉफी खेळाडू आहे. डॉक्टर गुंजाळने या ठिकाणी पहिला चेंडू टाकलाय, कायसा लेग साईडला वळवलाय. एक धाव भेटते का धावाच्या मदतीने धावसंख्येत धावसंख्या होते 135. स्ट्राईकला आलाय नौशाद शेख. संगमनेरमध्ये एक प्रसिद्ध असा हा खेळाडू आहे जेने महाराष्ट्र संघाकडे या ठिकाणी खेळताना दिसतात. या स्पर्धेदरम्यान डॉक्टर गणेशजी गुंजाळ गोलंदाजी करतायत. चांगले चेंडू या ठिकाणी दोन्ही चेंडू टाकलेले गणेश गुंजाळ यांनी. या ठिकाणी डॉक्टर गणेश गुंजाळनी जर एक बळी टिपला तर युवक काँग्रेसचे शहर अध्यक्ष निखिलजी पापडेजा यांच्याकडे 501 रुपयाचं पारितोषिक या ठिकाणी जमा होऊ राहिलंय. पुन्हा एकदा गणेश गुंजाळ गोलंदाजी करतोय. सुरेख फटका, चेंडू जातोय या ठिकाणी लेग साईडच्या दिशेने, क्षेत्ररक्षण होतोय. तोपर्यंत एक धाव भेटते. एका धावाच्या मदतीने यश क्षीरसागर पोहोचला 48 धावसंख्येवर आणि संघ पोहोचला 141 धावसंख्येवर. दोन्ही रणजीपट्टू महाराष्ट्र रणजी संघाकडनं खेळलेले दोन्ही खेळाडू या ठिकाणी खेळताना दिसत आहेत. एक नावाजलेले खेळाडू नौशाद शेख आता स्ट्राईकवर आहेत, खेळतो 81 धावसंख्येवर. आणि त्रिपाचित होतो या ठिकाणी नौशाद शेखचा बळी टिपलाय गणेश गुंजाळने आणि 501 रुपयाचं पारितोषिक. 30 चेंडूंमध्ये या ठिकाणी 81 धावा करून बाद झाला नौशाद शेख, संघाचा कर्णधार. नक्कीच एक नावाजलेला असा खेळाडू आहे महाराष्ट्रातील. नौशाद शेखने मागच्या वर्षी महाराष्ट्र संघाचा कर्णधार म्हणून काम बघितलं होतं नौशाद शेखने. तो या ठिकाणी या ठिकाणी गणेश गुंजाळ बाबतीत बोलायचं झालं तर मागच्या जो पहिल्या फेरीचा सामना होता, गणेश गुंजाळच्या वाट्याला एकच चेंडू टाकायला आला होता आणि त्या एका चेंडूवर त्यांनी या ठिकाणी बळी मिळवला होता. आणि आज देखील या ठिकाणी पहिल्या षटकादरम्यान गणेश गुंजाळने या ठिकाणी एक बळी मिळवण्यात यशस्वी झालाय. डॉक्टर गणेश गुंजाळ गोलंदाजी करतोय. पुढे मारला फटका, चेंडू कायसा हवेमध्ये आणि झेल टिपलाय. डॉक्टर गणेश गुंजाळने अजून एक बळी टिपला या ठिकाणी. दोन बळी या ठिकाणी डॉक्टर गणेश गुंजाळने सूरज शिंदे सारख्या फलंदाजाचा या ठिकाणी बळी घेतलाय. दोन बळी आतापर्यंत या ठिकाणी सूरज शिंदेला. पुन्हा एकदा महेश लेफ्ट आर्म राऊंड तिकडचा मारा करतोय. कायसा या ठिकाणी सूर्य क्षेत्ररक्षण, डॉक्टर गणेश गुंजाळ यांचं सूर्य क्षेत्ररक्षण नक्कीच आपल्या संघासाठी 4 धावा वाचवले डॉक्टर गणेश गुंजाळने. अजून देखील एक या ठिकाणी फीट आहे डॉक्टर गणेश गुंजाळ. पुन्हा एकदा या ठिकाणी महेश.